नाही, Talathi Bharti बाबतीमध्ये आता काही निर्णयाचा पुनर्विचार सरकार करत नाही. अंतिम निकाल आपण जाहीर करतो आहे, जाहीर झाला आहे आता जवळजवळ. ती भरती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक पारदर्शक पद्धतीने झालेली आहे. आणि रोहित पवारने जे आरोप केलेले आहेत पंचवीस लाख तीस लाख घेतल्याचे, मी त्यांनाही सांगितलं की तुम्हाला कोण तुमच्या कोणी पंचवीस लाख घेतले तेव्हा नाव तरी सांगा, नाहीतर त्यांनी तो आरोप सिद्ध करावा, नाही तर मग शेवटी परिणामाला सामोरं जाण्याची तयारी ठेवा.
मग या संदर्भात रोहित पवारांवर गुन्हा दाखल करणार का?
हो करा ना, आम्ही कायदेशीर मदत मागवली विभागाची.
साहेब, वाळूचं धोरण जे शासनाने जाहीर केलं आहे, वाळू धोरण, त्याच्यामध्ये अजूनही लोकांना वाळूचा धोरणाच्या बाबतीत त्रास होतोय.
अरे थांब ना जरा.
साडेसहाशे रुपये वाळूचा दर असला तरी डेपो आणि लोकांना माग मागणी वाहतूक खर्च हा लोकांना फार भुर्दंड पडतोय आणि जेवढी कम पाहिजे एखाद्या मला छोटंसं बांधकाम करायचं पण त्या प्रमाणात वाळू मिळत नाही. त्यात काय बदल करणार असं वाटते, काय करावा?
नाही, नागपूर अधिवेशनामध्ये आपण जे म्हणता तो मुद्दा बरोबर आहे, त्याची चर्चा झाली सभागृहामध्ये. मला वाटतं या आठवडाभरामध्ये वाळू धोरणामध्ये ज्या ज्या त्रुटी होत्या किंवा मागणीप्रमाणे पुरवठा होत नाही किंवा अधिकचा भार मग तो नागरिकाला सहन करावा लागतो, तर त्या सगळ्या त्यातून आता आपण नवीन काही निर्णय करतोय. मला वाटतं एवढ्या आठ दिवसात ते धोरण जाहीर होईल.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या तत्कालीन दोन अधिकाऱ्यांच्या वादामुळे जे भूसंपादनचे प्रस्ताव मुंबई गोवा हायवेचे काही रखडलेत लवादात, ते अनेक प्रकरणं आज मुंबईत आहेत, पण अजून याचा निर्णय लागत नाही. तत्कालीन त्यावेळचे अप्पर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी या दोघांमधला तो वाद होता, पण त्या वादाचे त्याच्यातून जे डिस्प्यूट निर्माण झालं त्यातून त्या लोकांना नाहक भुर्दंड पडतोय. अजूनही त्यांच्या मोबदल्याचा किंवा लवादाचा प्रश्न निकाली निघत नाही.
नाही खरं म्हणजे मला फार मी म्हणजे मदत पुनर्वसन विभागाकडून त्याची प कार्यवाही होते, पण तरी मला वाटतं मी त्याची आपण सांगितल्याप्रमाणे माहिती घेतो, काय वस्तुनिष्ठ माहिती काय आहे, कारण माझ्याकडे त्याची माहिती आज उपलब्ध नाही आहे.
मी मी ब्रीफ करतो साहेब.
हां,
मी साहेबांना ब्रीफ करतो, विषय साहेबांना.
आगामी लोकसभा निवडणुका येत आहेत, तिन्ही पक्ष सरकारमध्ये आहे, काय लोकसभेचं चित्र असेल?
म्हणजे महायुतीचा विजय संकल्प जो आम्ही केलेला आहे तो पंचेचाळीस जागेचा आमचा जो संकल्प केला आहे त्या सगळ्या पंचेचाळीस जागेवर आमचा विजय होईल हा हाच हाच आत्मविश्वास आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे.
तलाठ्यांची रिक्त पदं आहेत, नायब तहसीलदारांचे आहेत, त्या बाबतीत काय धोरणात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे?
नाही, आता पाच हजार तलाठ्यांची जी रिक्त पदं आहेत त्याची परीक्षा पूर्ण झाल्या आहे, निकाल जाहीर झाला आहे. निकाल विलंब का झाला? पण मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली होती की पेसा जो पेसा क्षेत्र जे आहे आदिवासी भागाचं त्या ठिकाणी भरती करू नये, काही त्याच्यामध्ये संदिग्ध होतं. आता आम्ही ते पेसा क्षेत्र मागे ठेवून बाकी सगळ्या क्षेत्रातल्या Talathi Bharti मला वाटतं निकाल म्हणजे आठवडाभरामध्ये पूर्ण होतील.
त्याचे व्हेरिफिकेशन झालं आहे, त्याच्या सगळ्या त्रुटी दूर झालेल्या आहेत, नंबर एक. आणि बऱ्याच खरं म्हणजे मी महसूल मंत्री झाल्यानंतर बरेच प्रमोशन आपण केले, म्हणजे तहसीलदार टू डेप्युटी कलेक्टर, नायब तहसीलदार टू तहसीलदार, आता नायब तहसीलदारचे प्रमोशन आपण करतोय. मला वाटतं इतक्या वेगानं प्रमोशन राज्यात कधी झाले नव्हते, ते आता आपण ती भर ती प्रमोशन्स पूर्ण केले. अद्यापही काही ठिकाणी जागा रिक्त काय आहे की थोडी पदं आपल्याकडे आहे, परंतु जी भरती प्रक्रिया व्हायला पाहिजे मग ती एम पी सी मार्फत होताना त्याला थोडा विलंब लागतो. बाकी जी काही थेट भरती प्रक्रिया करायची होती राज्य सरकारच्या धोरणाप्रमाणे, जसं Talathi Bharti केली तर ती आपणच आता एक दोन खाजगी एजन्सी नेमल्यामुळे सगळ्याच विभागाच्या भरती प्रक्रिया सुरू आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.